इस्लाम धर्माची अत्यंत पवित्र अशी यात्रा जी असते ती हज यात्रा आणि त्यासोबत असते उमरा. हे करणं प्रत्येक मुस्लिमाचं एक आद्य कर्तव्य असतं आणि त्यासाठी मुस्लिम समाज फार मोठ्या संख्येने मक्का येथे जात असतं आणि मक्का येथे असे पूर्ण जगातून लाखो लोक येत असतात. त्यासाठी सौदी गव्हर्मेंटने एक अत्यंत नियम कडक पद्धतीने मांडलेला आहे की त्यांनी आता जो एक ताप आहे त्या तापाविरुद्ध एक लस आहे मेनिजायटिसिक म्हणून क्वाड्रिव्हॅलंट मॅजिकोकोल म्हणून, ही लस घेणे अत्यावश्यक आहे. ती लस घेण्या दहा दिवसापूर्वी तुम्ही घेऊन तुम्ही सौदी अरेबियामध्ये येऊ शकतात. नाही ती लस घेऊन आलात तर तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश निषिद्ध आहे, प्रवेश नाकारला जात आहे. त्यामुळे आम्ही सदर बाबतीत ज गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजशी संपर्क साधला. आमचे लोक त्या ठिकाणी गेले असता त्यांना ही लस उपलब्ध नाही म्हणून सांगितलं. म्हणून आज मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडे आम्ही सदर निवेदन घेऊन आलो असता साहेबांनी त्वरित डीन गिरीश ठाकूर साहेब यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधला आणि हे लस आपण घेतलेली आहेत तेव्हा त्यांनी सांगितलं की हो आपल्याकडे अवेलेबल आहे, परंतु हा दुजा हा का असा की जर अवेलेबल असतानासुद्धा त्यांनी नाकारलं का, यासाठी आम्ही मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना आदेश दिलेले आहे. आता आम्ही बघू, उद्यापासून आम्ही संपूर्ण जे यात्रेकरू जात आहेत त्यांना त्या ठिकाणी पाठवू आणि जर नाही दिली तर मग परत आम्ही मान्य जिल्हाधिकारीकडे जाऊ किंवा पोलीस अधीक्षकांकडे जाऊ आणि त्याची रीतसर तक्रार नोंदवू. धन्यवाद. एकता संघटन जळगाव.